सध्या पावसाळा सुरू आहे आणि पावसाला सुरुवात झाल्यानंतर शेतकरी लगबगीने शेतामध्ये काय पेरत असेल तर ते सर्वप्रथम भाताची शेती केली जाते. आम्ही Kolhapur जिल्ह्यामध्ये आहे आणि Kolhapur जिल्ह्यामध्ये सर्वच शेतकरी जे आहेत ते रोपाची शेती करताना पाहायला मिळत आहेत. भात शेती जी आहे ती मोठ्या प्रमाणात या Kolhapur जिल्ह्यामध्ये केली जाते आणि आपण पाहताय की जे शेतकरी आहेत ते आता आपली रोपं जी आहेत ती लावायला सुरू केलेली आहेत. आपल्यासोबत शेतकरी देखील आहेत. मामा, नाव सांगा तुमचं, गाव कोणतं तुमचं आणि कुठला भात आहे, किती दिवसांनी येतो, काय एवढ्या भागामध्ये लावल्यानंतर किती पोती भात जो आहे तो तुम्ही उत्पन्न घेता?
ते भात आहे शुभांगी, ह्याला 3 महिन्याचं पूर्ण पीक असतं. हे 3 महिन्याचं म्हणजे 90 दिवसाचं पीक आहे. 90 दिवसानंतर ते पूर्ण पक्व होतं आहे न त्याच्यानंतर आम्ही कापतो. ह्या आता कमीत कमी 10 गुंठे जागा असेल तर त्याला 10 पिशव्या निघतं, म्हणजे 4 क्विंटल समजा, 2-3 क्विंटल किंवा 4 क्विंटल एवढंच निघतं.
पाऊस Kolhapur जिल्ह्यामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे, कशा प्रकारे याचा फायदा आता शेतीला होणार आहे?
हो, यावर्षी हाय पाऊस भरपूर आणि शेतीला याचा फायदा होणार आहे. पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळं आम्हाला रोपं वगैरे लावायला सोपं पडतं आहे.
नक्कीच आपण पाहताय की ज्या शेतकरी महिला आहेत त्या या ठिकाणी शेतामध्ये भाताची रोपं लावताना पाहायला मिळतात. अतिशय पारंपरिक पद्धतीने जे आहे ती भाताची रोपं लावण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. भाताची शेती संपूर्ण या ठिकाणी सुरू आहे. एकंदरीतच Kolhapur जिल्ह्याला जास्त पाऊस पडल्यामुळे किंवा कोल्हापूरकरांवरती पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक दिलासादायक बाब आहे, कारण या भाताच्या शेतीला मोठ्या प्रमाणात पाणी लागतं आणि ते पुरेसं पाणी या पावसामुळे शेतकऱ्यांना मिळालेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईकसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, Kolhapur.